कसलं भरिले काय की बाया, सगळं ह्याच्यात मात्र चालय.
अग अगं आठ वाजत आल्या त्या कशाला दळणात दळणातलं खडं दिसतात का ग तुला? हा
आता मग आता दळण नाही करू मग कवा करू? सात दिवसभर स्प्रिंकलर बदलेले, आता उद्या सकाळी अजून बदलायचंय. ते वा का काहीतरी मरायलेत की.
हा वाघ बी आले तर म्हणते ती. आणि बाळ्या नव्हता का पिंकलर बदलाय आला? मी तालुक्याला गेलो नव्हतो होय.
आता ते बाळ्या मी कुठं हुडकीत बसू? हे दळण करू का ते धुणं धुवू का भांडी घासू? तुम्ही काय करता तेवढं तरी बघा की.
अगं बाळ्या चांगला आहे का कामाला नव्हता आला म्हणते.
कुठं मेला मुडदा गेला काय की बापावरच गेला.
अगं आयला काय त्याच्या आईला कार्ट कुठं हिंडत आहे काय? सकाळी जेवून बी गेलंय का नाही? आता आठ वाजत आल्यात, फोनच करून बघतो. त्या आईला बाळ्या बी फोन उचली ना गेलाय त्याच्या आईला त्याच्यावर.
अरे बेटर,
बोला साहेब, बोला साहेब शेठ.
ते एक फुल जेवण तंदूर, एक विस्की आणि एक बिसलरी.
हां हां अजून काय दुसरं?
काय नाही बघू पुन्हा नंतर. हा
हा काय बसलंय जवळ.
लवकर आण जरा.
हा बरोबर. हो का? अजून काय पाहिजे शेठजी?
आणि आता जरा ते तंदूर
हां,
जरा काढा बाजूला मोबाईलातून आणि लावा त्या गाबड्याला फोन बाळ्याला.
अगं तीच करतोय, फोनच लावतोय पण उचललाच नाही. बघतो अजून एकदा ट्राय करून.
डोंगर कोवा बी फोन करतोय तुझ्या व्हायला.
हॅलो बाळ्या, कुठं आहे ना? कुठं खपला ना
अ बाबा, मी ते देवाच्या पाया पडायला मंदिरात आलोय.
एक तांदूळ देऊ का?
तंदूर? त्या आईला आईचं टकूच मंदिरात तंदूर आईला ए त्या आईच्या टकूच्याला गोंड्या मंदिरात तंदूर.
आ, बाबा बाबा ते शेजारी पिकर चालू आहे हो, त्याचा आवाज येतोय.
अरे मंदिरात तंदूर त्या आईचं टकूर वरावं.
आ, पिकर चालू आहे शेजारी.
नंबर वन I B इसकी कोवाजी.
इतकी.
ए त्या आईचं प्याकाड वरावं. बट्या बाळ्या बाळ्या तुला काय लाज फीज आबरू हाय का नाही का? हो बरं बाळ्या, ए बाळ्या, अरे ही तर बार मधला आवाज दिसतोय तुझ्या आईचं टकूच आहे पोरत्या.
अय बाबा, शिवी फी द्यायची नाही.
आयला या आईच्या टकूच्याला गोंड शिवी द्यायची नाही, मग बार मध्ये काय करतो रे बाळ्या? ए
अय, हो का बाबा, हे बघा आज एकतीस डिसेंबरचा शेवटचा दिवस आहे आणि नवीन वर्ष आहे. नवीन वर्षाचा शेवटचा दिवस साजरा करावाच लागतो आणि सगळ्यांनीच करावा लागतो. जमतंय का तुम्हाला? का जाऊ मुंबईला मी? हा.
अरे नको नको तू बट्या इकुलता एक आहेस बट्या, आणि नको रे मुंबईला जाऊ बाळ्या. आणि बाळ्या बाळासाहेब, अरे बाळासाहेब माझा ऐक बाळासाहेब, आणि माझ्यासाठी का नाही एक नाईन्टी ओसी आणि वाटीभर रस्सा तेवढा घेऊन या हो. बाळासाहेब या.
यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले ओ मोर राजा, पीले ओ मोर जानी।